नमस्कार मंडळी, Gavakadchyavata या माझ्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून माझी शाळा माझी आठवण या विषयावर अनेक मान्यवर आले, अजून येत आहेत. काही छायाचित्रकार, कवी, दिग्दर्शक, अभिनेते असे अनेक मान्यवर, शिक्षक. तर आज आपणास भेटायला छायाचित्रकार श्री. राजेश पिसाट यांच्याकडून आपण आज माझी शाळा माझी आठवण ह्या विषयावर त्यांच्या शाळेच्या आठवणी आपण ऐकण्याचा प्रयत्न करूया.
नमस्कार, मी राजेश पिसाट, छायाचित्रकार. Gavakadchyavata हे भरत मुळावडे यांनी सादर केलेलं यूट्यूब चॅनलवर आज मी माझ्या काही शाळेच्या आठवणी शेअर करतो आहे. शाळेच्या आठवणी सांगण्यासारख्या भरपूर असतात. शाळा ही खरी सुरुवात आहे. जरी कॉलेज असलं किंवा काही असलं तरी शाळेत जी मजा असते, शाळेच्या वयात जी मजा असते ती फार आणि आठवणी पण खूप असतात त्याच्या.
शाळेच्या आठवणी काय सांगणार, आम्ही बॅक बेंचर सगळे. बॅक बेंचर म्हटल्यावर काय, कोण कोणाकडे लक्ष देत नाही, पण सोफॅस्टिकेटेड बॅक बेंचर म्हणजे त्याला असं होतं की आई वडील चांगल्या हुद्द्यावर, सगळं चांगलं, पण सगळ्यांनाच काय अभ्यास जमतो असं नाही. काहींचं खेळात लक्ष असतं, काहींचं दुसऱ्या कशात म्हणजे दुसरं ॲक्टिव्हिटीजमध्ये लक्ष असतं. पण आपल्याकडल्या शाळेच्या पद्धती पहिल्यापासून ज्या बांधणी जी केलेली आहे त्या बांधणीवर आपली चाल नेहमी चालत असते अशी. तर त्या त्या ह्याच्यात काय होतं, घरून एक आठवण सांगायची म्हणजे बाबांचं इंग्लिश चांगलं होतं, त्यामुळे इंग्लिशमध्ये चांगलं वर्चस्व होतं. पण बाकीच्या सगळ्या विषयात डफ्फर, म्हणजे गणित म्हटलं की आजारच आजारच आला असं समजायचं. पण अशी एक आठवण आहे की मी जे नववीत शिकत असताना आम्ही बॅक बेंचर म्हणणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आमच्या एक बाई म्हणा किंवा देवधर मॅडम आम्ही ज्यांना म्हणतो, त्यांनी ह्या बॅक बेंचरनाच घेऊन त्यांच्या घरी क्लासेस चालू केले, केवळ फक्त बॅक बेंचर्ससाठी. आणि त्या काळात त्यांनी जे शिकवलं गणित, म्हणजे अगदी असं बाजूला बसून त्यांनी आम्हाला शिकवलं. ती आठवण फार माझ्यासाठी मोठी आहे, कारण त्या त्या आठवणीनंतर माझं दहावी क्लिअर एका फटक्यात झालं, नाहीतर दहावी क्लिअर होणं पण फार कठीण होतं. आणि काय बिल्डिंगमध्ये पण असंच होतं की हा काय पोरगा करणार, हा काय उन्हात टप्पू आहे, ह्याचं कसं होणार, काय होणार, काय कोणालाच पत्ता नव्हता. पण शाळेतून निघाल्यावर कॉलेजमध्ये गेलो, कॉलेजमध्ये काही वर्ष काढली, पण ते कॉलेजमध्ये पण काय फार डाळ शिजली असं नाही. मग असंच दोन मित्र च्या आठवणी म्हणून हे छायाचित्रण आम्ही तिघांनी मिळून चालू केलं. तर एक त्यातला टॅक्स कन्सल्टंट होता आणि एक इंजिनियर होता. तर चालू करून दिलं. त्याच्यानंतर ते दोघं म्हणाले, आता तू तुझंच चालू ठेव, मी माझं प्रोफेशन सांभाळतो, हा ह्याचं सांभाळेल म्हणजे इंजिनिअरिंगचं. तर मी म्हटलं ठीक आहे, मला डेअरिंग नव्हती झाली एकट्याला करायला, पण त्यातूनही त्याच्यात एक डेअरिंग करून पुढचं पाऊल टाकलं. आणि मग करत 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 थोडं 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 शिकत गेलो. त्याच्यानंतर जे अर्धवट राहिलेलं शिक्षण होतं ते मी मग माझ्या स्वतःच्या जीवावर जे जे स्कूल ऑफ आर्ट्समधून ॲडमिशन घेतली आणि फोटोग्राफीचं शिक्षण पूर्ण केलं मी. आणि गंमत अशी झाली की त्याच्यानंतर बाहेर पडल्यावर एक वलय असतं ना, वलय निर्माण होतं आपल्या शिक्षणाला. हे शिक्षण हे फार मोलाचं आहे, 101%. आणि त्याच्यातून मी ज्यावेळेला बाहेर पडलो त्यावेळेला माझ्या डोक्यात ॲटोमॅटिक कल्पना सुचली, अरे मी पूर्वी क्रिकेट खेळायचो. क्रिकेट खेळायचं हे माझं ॲक्च्युली उद्दिष्ट होतं की मी क्रिकेट खेळून चांगल्या कुठेतरी हुद्द्यावर नोकरी मिळवायची. पण ते काय असं पॉसिबल नाही झालं, कारण बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला ठाण्यात राहून त्या सगळ्या करता येतील असं नाही.
तर त्याच्यामुळे मग मी ठरवलं, अरे माझ्या आता एवढ्या सगळ्या क्रिकेटमधल्या ओळखी आहेत, तर त्यावेळेला विनोद कांबळीची एक आठवण सांगायची म्हणजे विनोद कांबळी हा अतिशय फॉर्मात असलेला फलंदाज होता त्यावेळेला, आणि तो माझा मित्र पण होत आहे, अजूनही आहे. पण त्याचं काय झालं की त्यांनी 2 डबल 100 मारल्यावर मी त्याचं एक फोटो सेशन करायचं ठरवलं. तर मला डेट मिळणं म्हणजे तो फार मोठा हे खेळाडू झालेला त्यावेळेला. तर मी म्हटलं की अरे आता ह्याचं, पण मी फोन केला तर त्याचा सेक्रेटरी होता अवी कदम म्हणून, तर तो म्हणाला आज ये उद्या ये, असं करत करत 4-5 वेळा हे झालं, पण शेवटी मला त्याची डेट मिळाली त्याची. आणि त्याच्या त्या पूर्वी ट्रान्सपरन्सी, रंगपारदर्शिका म्हणायचे त्याला, तर त्या मी शूट केल्या आणि मी फिरत गेलो मॅगझिनमध्ये. षटकार पहिलं मॅगझिन होतं, तिकडे गेलो आणि त्यांनी ते फोटो बघितल्यावर माझे एकदम 7 त्या स्लाईड्स सिलेक्ट केल्या त्यांनी. आणि सांगतो काय, म्हणजे पैसे तर पैसे मिळाले आणि मला नाव पण मिळालं त्याच्यावर षटकारचं. त्याच्यानंतर मग मी विनोद कांबळीचं झाल्यानंतर मी सचिन तेंडुलकरचं सेशन केलं, सचिनचं झाल्यावर संजय मांजरेकरचं केलं, मांजरेकर झाल्यावर आमरेचं केलं. असं मुंबई क्रिकेट जेवढे मुंबई क्रिकेटर्स होते त्यांचे सगळ्यांची मी सेशन्स केली. आणि असे अनुभव म्हणजे खूप, म्हणजे सलील अंकोला तर म्हणाला अरे राजेशकडे सेशन करा, तू लगेच टेस्ट खेळशील. अतिशयोक्ती आहे पण अतिशयोक्ती नाही पण <laughs> म्हणजे ही एक आठवण सांगतोय तुम्हाला. त्याच्यानंतर नाव होत गेलं. टाइम्स ऑफ इंडियासाठी बरंच फ्रीलान्सिंग केलं, म्हणजे त्याच्यात माझे बॉम्बे टाइम्स वगैरे ह्याच्यासाठी सगळे क्रिकेटचे शॉट्स सिलेक्ट झाले. माझ्याबरोबर एक सुदीप सोनावणे म्हणून एक जर्नालिस्ट होता, इंग्लिशवर अतिशय प्रबुद्ध, त्याच्यानी आम्ही एक सचिनवर लेजंड म्हणून सप्लिमेंट काढली आणि त्यातून आम्हाला खूप नाव मिळालं, त्याला पण मिळालं, मला पण मिळालं. अशा बऱ्याच गोष्टी झाल्या. तर ह्या सगळ्या शाळेमुळे झाल्या असं हे आहे माझं. कारण शाळेत जर संस्कार घडले नसते, घरी आईवडिलांकडून संस्कार घडले नसते, तर मी इतपत कदाचित पोचू शकलो नसतो. पण ह्याच्याबरोबर मला अजून एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला की जेवढं तुम्ही मेहनत कराल पण त्या मेहनतीसोबत नशीब पण तुमचं लागतं. नशिबावर पण फार गोष्टी अवलंबून असतात, भले तुम्ही समजा किंवा नका समजू, पण काही लोकं नुसती मेहनत करतात पण त्यांना यश संपादन होत नाही. पण माझं एक कळकळीचं म्हणजे माझा अनुभव आहे की नशीब असेल ना तर तुम्हाला सगळी दरवाजे उघडे मिळतात. हे माझं व्यक्तिगत मत आहे स्वतःचं. या सगळ्या गोष्टी आहेत म्हणजे. तर खूप मजा आली, नाव कमवलं, अवॉर्ड्स नाही कमवली पण पेपरात नावं खूप कमवली.
आणि बरेच व्यक्तिमत्व आहेत की जे माझ्याबद्दल बऱ्याच मीडियात वगैरे बोललेले आहेत. मुलांना उपदेश असा की मेहनत करत राहा, मेहनत करत राहिला तर हल्लीच्या मुलांचं काय आहे, की क्षणिक सुखाच्या मागे धावतात ते लोक, म्हणजे मुलं हल्लीची. तर ती क्षणिक तुम्ही कुठल्या तरी म्हणजे तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असाल, तुम्हाला एक गुरु आवश्यक मिळाला पाहिजे. आणि तुम्ही ज्यावेळेला गुरूंकडे तुमचे वर्ष 2 वर्ष जेवढं तुम्ही त्याच्याकडून एक्सपिरियन्स घेता तुम्ही तर तेवढा तुम्हाला तुमच्या आयुष्यात फायदा होईल. तुम्ही आता नुसते यूट्यूब बघून किंवा हे बघून तुम्ही कॅमेरा ऑपरेट करता असं नाही आहे. तुम्हाला स्वतः प्रॅक्टिकल पण खूप करायला पाहिजे. प्रात्यक्षिक कॅमेरा म्हणजे कॅमेरामन असो किंवा इंजिनियर असो, तुमच्या मोठ्या ज्याच्यात प्रावीण्य मिळवलेले तुमचे सिनियर असतात त्यांच्याकडून तुम्हाला नक्कीच गायडन्स घ्यायला पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. की तुम्ही उठलात आणि मी म्हणे मीच करीन सगळं, मीच करीन, असं नाही चालत. तुम्हाला एक्सपिरियन्स हा घेतलाच पाहिजे आयुष्यात. तर अशा गोष्टी आहेत की भरत मुळावडेंनी ही मला संधी दिली तुमच्यासमोर बोलण्याची. Gavakadchyavata हा फार अतिशय त्यांनी चांगला करण्याचा प्रयत्न चांगला करतोय, त्याला असंच यश संपादन मिळो आणि त्याचे सबस्क्रायबर वाढो, हीच देवाचरणी प्रार्थना. तर ह्या आठवणी अशा शाळेकडून मिळाल्या सगळ्या. आणि शाळा हे फार म्हणजे आयुष्यातलं फार महत्त्वाचा घटक आहे असं मी समजतो. आणि Gavakadchyavata याच्या माध्यमातून मला तुमच्यासमोर बोलण्याची संधी मिळाली. आणि हे चॅनल असंच तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.